तिने असं नव्हतं करायला पाहिजे. तिने ॲटलिस्ट मला जरी सांगितलं असतं की ताई असा असा त्रास आहे, तुम्ही मला साथ द्या, मी नक्कीच तिला साथ दिली असती. पण घरातल्यांनी कधीच तिला आम्हा दोघींना एकत्र होऊन दिलं नाही. कायम तिच्या विरुद्ध मला आणि माझ्या विरुद्ध तिला भडकवण्यात आलं होतं, म्हणून आम्ही कधीच एक झालो नाही. आणि ती पण त्यांना घाबरून राहायची, त्यामुळे तिने माझ्याशी कधी संवाद साधला नाही. आणि मीही का नाही साधला तर माझ्यामुळे त्या मुलीला त्रास नको. मी एकटी हँडल करू शकते, पण ती तशी नव्हती. तिच्यात तेवढी ती तेवढी स्ट्रॉंग नव्हती हँडल करण्यासाठी. आणि माझ्या पाठीमागे माझ्या नवऱ्याचा पाठिंबा होता, म्हणून मी आज इथं आहे.
वैष्णवीला मारहाण झाली आणि तिचा मृत्यू त्यामुळे झाला. काय मागणी होत होती नेमकी वैष्णवीकडे किंवा काय माहिती आहे का त्याचं?
नाही, हे हे नाही मी सांगू शकत, कारण की मी दीड वर्ष झालं मी वेगळी राहत होते. त्यामुळे जे काय व्हायचं त्या तिघांमध्ये सगळ्या गोष्टी व्हायच्या, नणंद आणि दीर आणि सासूमध्ये ज्या गोष्टी व्हायच्या त्या आम्हाला आमच्यापर्यंत कधी आलेल्या नाहीयेत.
तू घरातलं वातावरण कसं होतं खरं तर हे सगळ्यामध्ये अतिशय दुर्दैवी आहे.
घरामध्ये वातावरण म्हणजे खरं तर चांगलं नव्हतं. सतत भांडणं, सतत छोट्या छोट्या गोष्टींनी वाद, सतत असंच होतं वातावरण.
वातावरण तुमची तुम्ही पण एक गुन्हा पौड पोलीस स्टेशनला दाखल केला होता, तो नेमका काय होता, त्याचे एक सीसीटीव्ही नेमकं समोर आले, काय आहे नेमकं हे सगळं?
त्यांनी मला आहे ना मार मारहाण केली होती, त्याच्यानुसार मी पौड स्टेशनमध्ये हे गुन्हा दाखल केला होता.
आता जे सीसीटीव्ही समोर आले ते नेमकं काय आहे, कशा संदर्भात?
ते मला माझ्या दिरानी म्हणजे सासऱ्यांनी आणि नंदेनी आणि दिरानी सगळ्यांनीच मारलं होतं मला, आणि माझे कपडे फाडले होते, विनयभंग माझा केला होता सासऱ्यांनी.